समजा ते महायुतीचे आमदार असतील तर महायुतीमध्ये ते भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील तर त्यांनी सुद्धा त्याबाबत त्यांच्या पक्षाध्यक्षाला विचारावं, मुख्यमंत्र्याला विचारावं.
एसआयटी जी एसआयटी जी नेमली आहे सर सर एसआयटी जी
पालकमंत्रीसाठी जी रेस सुरू आहे, मात्र दुसरीकडे आरोप अनेक धक्कादायक आरोप केले जात आहे. पालकमंत्रीच्या रेसमध्ये तुम्ही असणार आहे की नाही?
एक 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 एक
एसआयटी मधले पण तुमच्या संबंधातले आहेत वाल्मिक कराडांच्या अशा म्हणून ते एसआयटीतले
हे या
छगन भुजबळ तुमच्या समर्थनार्थ मैदानात उतरले.
तीन जणांना हे करण्यात यावं असं देखील म्हटलं जात आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की मीही अशा प्रकरणातून गेलोय, आधी चौकशी होऊ द्या मग राजीनामा.
एक एक सांगतो, खरं सांगू का मी आपल्याला, मी आज स्पष्टपणाने सांगतो की पोलीस यंत्रणा ज्या विरोधी सर्व त्यांनी मागणी केली होती की अशा अशा पद्धतीची चौकशी नेमली पाहिजे, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या सर्व चौकशा नेमलेल्या आहेत. त्या तपासामध्ये या ठिकाणी ज्या वेळेस वेळेस माझ्याकडे संशयाने बघितलं जातं त्यावेळेस मी त्यावर काही बोलणं हे उचित नाही. एक आणि अतिशय व्यवस्थित तपास त्या ठिकाणी चालू आहे, तर तपास पूर्ण होऊ द्या. तपासानंतर ज्या काही गोष्टी समोर येतील त्या ठिकाणी सम आपल्यापासून
शेवट आहे, एसआयटी जी नेमली आहे त्यातले अधिकारी आहेत ज्यांचा संबंध कराड यांच्याशी आहे
thank
SIT मध्ये सुद्धा तुमच्याच अधिकारी आहेत.
त्यांना निलंबित केलंय. याचा हा
एक संभ्रम आहे सर की तुमचेच अधिकारी आहेत, ओळखीचे अधिकारी आहेत, त्या संदर्भात काय सांगा?
you.
वाल्मिक कराड यांचे ओळखीचे अधिकारी आहेत.
हे सगळं फेक नेरेटिव्ह आहे. त्या नेरेशनमध्ये विनाकारण मीडियम एखाद्या व्यक्तीला किंवा ह्या सगळ्या गोष्टीला, जसं आदरणीय भुजबळ, माझं म्हणणं आहे की होऊ द्या, तपास यंत्रणा काम करते, आपणच या ठिकाणी सर्व
कराड यांच्याशी ज्यांचे संबंध आहेत त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं.
अजितदादा,
याच अर्थाने dhananjay munde यांचे देखील कराड यांचे संबंध आहेत, मग dhananjay munde यांचा देखील राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधक करत आहेत.
नाही, ते मला माहित नाही. एक एक बरं, हे आपल्याला हे पटतं का? या बाबतीमध्ये आपल्याला तरी हे पटतं का?
आज धनंजय
केलंय.
मी मला ते अधिकाऱ्याला निलंबित केलंय का नाही केलं हे मला माहित नाही, मला अधिकृत माहिती घेऊ द्या.
इतर कोणताही नेता तुमच्या समर्थनार्थ पक्षातून बोललेला नव्हता. आज छगन भुजबळ बोलले.
नाही, मी आपल्याला सांगितलं ना की या बाबतीत काहीही चर्चा झाली नाही. फक्त माझ्या विभागाच्या बाबतीत जबाबदारी घेतल्यानंतर माझी दादांची पहिली भेट होती, त्यामुळं खात्याच्या बाबतीत ज्या मी तीन बैठका घेतल्या त्या बैठकीमध्ये जे जे काही विषय समोर आले ते मी बोललो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.